त्याचं काय हात गेल तर होय, लावायचा ना.
आ जवळ बसलेला आहे ना बापाच्या, हात गेल तर वय लावायचं ना. ओके मध्ये झालंय. आता बेडवर बसायचं नाही, मला उपास आहे, मी बेडवर नाही बस. आता माझी सगळी पूजा वगैरे एकदम ओके मध्ये मांडून झालेली आहे. ओके मध्ये दिसते का मी? अंधार आहे ना. नमस्कार, नव शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि हे बघा माझं घट बसायचं चालू आहे. माझ्या नवऱ्याने आज लई उशीर केलाय. उशीर म्हणजे बराच उशीर झालाय. लवकर बसवायचं होतं मला घट, तरी पण चालू आहे हळूहळू. यात हळद कुंकू नागिनीचं पान पाणी हे सगळं टाकलं. मातीला चोरली पण गिचगिच माती बी लई मोठी आणली. कुठून आणली हो तुम्ही? त्या ह्याच्या कोण आणलं? झाडावाल्या कोण आणायला पाहिजे होती.
झाड आले.
एवढी वल्ली कोरडी असती ते, आतमध्ये असती त्यांची माती. हा
तुझं पीक उगवलं नाही का?
उगल ना, कम नाही उगायचं, मनात ना घट पेरते मी. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वात्म साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. पटापटा असा पटापटा माझा घट असा उगलाच पाहिजे, उगलाच पाहिजे. विषय का अंतकरणात घट बसवते मी. हे काय बी नाही आहे
बी. मग
हे तांदळाचं राशी, तांदळाच्या राशी. हा ओके मध्ये धुवून घेते. लय उशीर झालाय. आणि माझ्या साडीकडे याच्या करते, माझी साडी नाहीये, ड्रेसकडे लक्ष देऊ नका. आजचा पांढरा कलर आहे, पांढरा कलर आहे, पण साडी नाहीये माझ्याकडं, त्याच्यामुळे मी ड्रेस घातला. ते शू ड्रेस घातलाय. ड्रेस आहे पण तो फाटलेला आहे, तो माझ्या पोराने फाडला ड्रेस होता आहे, पण तो ड्रेस फाडला माझ्या लेकाने. होता नाही, आहे
होता नाही हाय म्हणजे काय?
हाय हाय
होता नाही हाय,
म्हणजे होता नाही, हाय ड्रेस.
होता नाही हाय. हा बोल.
माझ्याकडे पांढरा ड्रेस आहे पण तो माझ्या लेकाने फाडला, कळलं?
हा हा.
त्याच्यामुळे मी हा ड्रेस घातलाय. आणि जाऊन द्या, काय करायचंय, कसला कोणता बी घातला तरी ज्या दिवशी कलर आहे त्या दिवशी घालेन दुसरा. उद्या कोणता रेड कलर आहे ना, मग मी उद्या रेड कलर घालेन. आता आता सध्याला मला फोकस करायचा आहे घट्टावर. घट्ट मांडून दे मला, लय उशीर झाला आहे आधीच तर. माझ्या नवऱ्याने केला उशीर, माझ्या नवऱ्याचा बिघडलाय मोबाईल.
अशा पद्धतीने मी घट मांडत असते. आता तुम्ही कोणत्या पद्धतीने मांडता, काय करता काहीच माहित नाही मला. माझी पद्धत अशीच आहे. याच्यामध्ये आहो एक रुपया आहे का? नारळ ठेवून घेते. सगळा राडाच राडा झालाय सध्याला. याच्यात बसून का? ओ इकडे या जरा तुम्ही.
हा
नार जरा गोल मोटर आणायचं ना, जरा नारळ जरा गोल मोटर.
मिळती नारळ नशीब म्हणतो
सार्थकला बसव त्यात.
काय म्हणताय?
ते नशीब बोल मिळते.
अहो इकडे नारळ कसं असं ठेवायचं, कसं ठेवायचं?
सार्थकला बसव, सार्थकला बसव त्यात.
एवढी पूजा पाठ करते पण नारळ कसं ठेवायचं हे कळत नाही मला.
हा
तू काय मला काय दाखवतो? काय असं ठेवायचं, कसं ठेवायचं?
सार्थकला बसव, सार्थकला हो का?
ते ते खाली
शे ना, शे खाली ना.
पडशील रे, पडशील
पडलं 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 पडलं.
कोण पडते
पडशील म्हणलं ना तुला.
दाटूनच करता काय माझ्या पुढे नाटक तुम्ही? हा
हा कासव आता ते कासव.
होय, दाटूनच नाटक करता माझ्या पुढं. बळबड भरून घेते नारळाला.
मग पप्पाकडे बघ.
पडन खाली देतो थोबाड फुटन. अरे उभा काढ ते.
अरे
काय झालं होतं रे? काय होतंय? हम्म ओके म्हणजे ओके असं करते. आता ह्या राड्याला इग्नोर करा, राड्याकडे लक्ष देऊ नका.
ए लक्ष देऊ नका.
राड्याकडे लक्ष देऊ नका सध्याला. आणि माझी तयारी सगळी या आता नंतर ना आवडते अगोदर मी दीप प्रज्वलित करून घेते. काय अयो
पण नंतर
नंतर मग सगळे काम अगोदर ही मेन काम करून घेते ना. अखंड दिवा पेटवू लागतो ना देवी पुढं, अखंड दिवा. हा का म्हणून वरडा तर आंघोळ बिंघोळ करा ना, गडबीड बसलाय घरात.
हा नाही चकाचक आहे.
चकाचक आहे म्हणजे
होल्ड करायचा होता.
मग केला असतं तर परवडला असतं माझं. मी काल काल तुम्हाला बोलले असते ना, तुझं तू सामान आण जाऊन, मी रिक्षाने गेले असते, घेऊन आले असते. एवढा उशीर असतो वय कुठं? आणि आणलाय द्या दुपार. पारूसच पारुशी अंगानेच काम करता म्हणून तर सगळे लेट होते.
पारूच नाही, मी चकाचक आहे बोललो ना तुला.
कशाने चकाचक? कुठे गेलता आंघोळ करायला?
होल्ड करायचा होता म्हणून मी सकाळी आंघोळ केली होती.
हा होल्ड करायचा होता, खोटं कशाला बोलता? कुठून आंघोळ करून आला?
देणार आहे.
एक तर लेट हो, एवढा लेट झालाच कसं तुम्हाला?
साखर घे.
दमन, गुजरात, अहमदाबाद.
हा
गुजरात अहमदाबाद.
उद्या अहमदाबाद.
काय अहमदाबाद
गुजरातला जातो, गुजरातला सुरत.
जायचंय का?
हम्म.
जाऊन लगेच निघा.
उद्या चाललो.
जावा. अगोदर गणेश पूजा करून घेते गणपतीची. धुवून वगैरे घेतलंय, डायरेक्ट तसं मांडलेलं नाहीये.
खोटं करू नका.
देवीला हळद दिव्याला हळदी कुंकू वाहते, अक्षदा वाहते, गणपतीला अक्षदा वाहते, देवेला दिवेला फुल वाहून घेते. दिव्याला फुल वाहून घेतलं, पुन्हा गणपती बाप्पाला फुल वाहून घेते. अरे आपलं जास्वंदीला मस्त फुलाला घेऊन ये घेऊन ये. गणपतीला वाहते, गणपतीला वाहते फुल.
हा हा हा.
जास्वंदीचं फुल वाहते.
जास्वंदी, जास्वंदीचं फूल. शी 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 शी. बस सिविंग सिविंग फोन आलाय.
उच आता आहे ना थोड्या वेळाने थोड्या वेळाने भेटूया. आता हे सगळं चकाचक करून घेते आता मी. हो का आलं काम करायला? हे काम वाढवायला आलं याला धन घेऊन मावा धर रे मार तिकडे जा. बस बस त्याला नेऊन तिकडे. नागिनीचे पाने किती सुंदर आहे. आता माझी सगळी पूजा वगैरे एकदम ओके मध्ये मांडून झालेली आहे. ओके मध्ये दिसते का मी? अंधार आहे ना, अंधार पडला. अंधार नाहीये, दिवसच आहे, पण आभाळ आले त्यामुळे अंधार अंधार दिसतोय सगळा. लाईट लावली तरी पण अंधारच दिसतोय. आणि मला उपवास आहे, नवरात्राचे नऊ दिवसाचा उपवास. आणि बघा माझ्या अशी पद्धतीने सगळे ओके मध्ये ओके मध्ये पूजा मांडून झाली. आणि आमचे खायला लागले तर भुका लागल्या त्यांना. मला उपास आहे आता, कोणी खा सुद्धा म्हणणार नाही मला, ये सुद्धा म्हणणार नाही. हां, आणि यांची इकडं बघा पूजा कशी वाटली माझी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आलो, खा बोलतो ना.
एकदम ओके मध्ये. फु फुलं लय महाग आहेत. आणि हे बघा यांचे जेवण चालू आहे.
खा बोलतो ना.
एक जण सुद्धा खा म्हणणार नाही मला. अरे खा बोललो ना म्हणजे काय, खा म्हणलं का म्हणलं का उपास तापास आहे मला, खा म्हणजे काय? अरे का सांडितोय?
मी कुठं थांबलोय?
मी सांडलंय.
हा. येऊ ना.
अयो अयो.
हा का तुम्ही चेष्टा करते की माझी? आ जेवण म्हणते मला. बघा यांची पंगत अंगत पंगत बसली यांची इकडं.
भाजी खाणार आहे का तू?
पोटभर खा. आणि मला हाय उपवास, त्याच्यामुळे मी काही जेवण वगैरे करणार नाही. लाईट लावते हो, तुम्हाला दिसत नसेल ना. हा आता दिसतंय का? काय करायला लागला यो?
फॅन पण लाव.
आदळा पुढे यो त्या पोराला जवळ बघा, नाही तर आलाय बा तुझा बाप नाकाने मागे सोलत असतो.
ह्याचं काय हात गेल तर होय, लावायचा ना.
आ जवळ बसलेला आहे ना बापाच्या, हात गेल तर वय लावायचं ना. घाम फुटूस तर जेवतोय. चटणी जेवा त्याला तर ओके मध्ये झालंय. आता बेडवर बसायचं नाही मला, उपास आहे, मी बेडवर नाही बसणार. तसं काय बघताय? अहो तुमची सवय लागली मग तुमच्यापासूनच उपास तपासा, म्हणजे पहिल्यापासूनच धरत होते, पण तुम्ही आता त्याला उताना मागायला लागलात. उपास धरत नाही, काही पाळत नाही. उपास नका का धरणार, पण पाळा तरी. बेडवर बसता वाचा वच, बेडवर बसलं नाही पाहिजे माहिती का? उशी नाही घ्यायची, बेडवर नाही बसायचं.
हे सगळं मी तुला शिकवलं, तू मला शिकवायला लागली.
आम्हाला माहिती, आम्ही का काय ह्याच्यातून नाही आलेलो.
हा?
माझी पूजा बघा एकदा, मस्त ओके मध्ये झाली पूजा, ओके मध्ये झालंय सगळं ओके मध्ये. काही कमी पडलंय का सांगा कमेंटमध्ये. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशा थोड्या वेळाने अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
ट्युशनचा अभ्यास नाही झाला माझा.
मी करते.